Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कर्नाटक भागातून गणपतरावदादा पाटील यांच्या पॅनेलला आम्ही एकतर्फी मतदान करणार, कपबशी निवडून आणणार. श्री अरिहंत उद्योग समूहाचे अध्यक्ष उत्तमराव पाटील यांची ग्वाही. श्री दत्त कारखाना हा आपल्याला आपला वाटणारा कारखाना आहे. या ठिकाणी प्रत्येकाचे समाधान आपण करू शकत नाही, पण तरीही अडीअडचणीवर मात करून संस्था पुढे नेणे गरजेचे आहे. राजकारणविरहित आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करण्याची भूमिका घेऊन गणपतरावदादा पाटील यांनी श्री दत्त कारखाना अतिशय चांगल्या रीतीने चालवला आहे. संचालक मंडळी स्वच्छ पारदर्शी कारभार करीत आहे. त्यामुळे कर्नाटक भागातून गणपतरावदादा पाटील यांच्या पॅनेलला आम्ही एकतर्फी मतदान करणार आहोत. त्यांच्या पॅनेलचे चिन्ह कपबशी असून कपबशी आम्ही निवडून आणणार आहे. तरीही गाफील न राहता आणि घरात न बसता जबाबदारीने जाऊन मतदान करायचे आहे. दत्त विकास पॅनेल निवडून आणण्याचा निर्धार करून कपबशी या चिन्हावर शिक्का मारावे असे आवाहन श्री अरिहंत उद्योग समूहाचे अध्यक्ष उत्तमराव पाटील यांनी केले. श्री दत्त साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून सत्तारूढ श्री दत्त विकास पॅनेलच्या वतीने बोरगाव, कारदगा, जनवाड, चांद शिरदवाड, बेडकिहाळ, भोज भोजवाडी, गळतगा, सदलगा आदी भागात संवाद दौरा काढण्यात आला. यावेळी बोरगाव येथे आयोजित सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी कारखाना संचालक इंद्रजित पाटील यांनी मनोगतातून श्री दत्त विकास पॅनेलला मतदान करण्याचे आवाहन केले. गणपतराव पाटील यांनी मनोगतातून सहकारी संस्था टिकली तरच सामान्य शेतकऱ्यांचे हित साधले जाऊ शकते असे सांगून दत्त कारखान्याच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या विविध ऊस विकास योजना, विस्तारीकरण, शेअर्स रक्कम आणि उद्योग समूहाच्या माध्यमातून शेतकरी सभासदांच्या सर्वांगीण विकासासाठीची भूमिका विशद केली. यावेळी व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, सिद्धगोंडा पाटील, जयपाल नागावे, अशोक बंकापुरे, पिरगोंडा पाटील, राजू मगदूम, मनोज पाटील, अभय करोले, भुजगोंडा पाटील, धन्यकुमार पाटील, राजेंद्र फिरंगण्णावर, प्रदीप माळी, बाबासू वठारे, जयपाल हावले, आप्पासाहेब पाटील, बाबासाहेब निकम, अशोक पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अभय मगदूम यांनी केले. संचालक शरदचंद्र पाठक यांनी आभार मानले. विद्यासागर हायस्कूल बोरगाव येथे मलगोंडा म्हैसाळे यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. यावेळी अण्णासाहेब हावले म्हणाले, स्वर्गीय सारे पाटील साहेबांनी हा कारखाना उत्तम रीतीने चालवला आणि त्यांच्या मागे उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांनी त्यांचे विचार जोपासत कारखान्याला प्रगतीपथावर नेले आहे. कारखाना आणि परिसराचा सर्वांगीण विकास करण्याची भूमिका घेऊन गणपतरावदादा पाटील काम करीत आहेत. त्यांना निवडून देण्याची जबाबदारी आम्हाला पार पाडायची आहे. स्वागत व प्रास्ताविक राजू खिचडे यांनी केले. सूत्रसंचालन किरण नरवाडे यांनी केले. यावेळी संचालक रणजित कदम, बाबासू बंकापुरे, आप्पासाहेब पाटील, अण्णाप्पा बारवाडे, रावसाहेब तेरदाळे, वसंत तेरदाळे, विजयकुमार शिंगे, बाबासाहेब पाटील, सुभाष गोरवाडे, भाऊसू पाटील, शिवाप्पा माळी, तातोबा सवाडे, बाळासाहेब बसवन्नावर, साहेबलाल मोमीन, शिवाप्पा माळी, भरत हावले यांच्यासह शेतकरी सभासद उपस्थित होते.
कारदगा येथे उपसरपंच किरण टाकळे यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. यावेळी लक्ष्मण पसारे, रामचंद्र कुलकर्णी, आप्पासाहेब कदम, सुभाष खोत, आप्पा सावंत, भाऊसो खोत, बाळासो हांडे, अशोक वैद्य, जनार्दन सदलगे, आतावला पाटील, देवाप्पा देवकते, कल्लू नागराळे आदी कारदगा ढोणेवाडे येथील शेतकरी सभासद उपस्थित होते. जनवाडे येथे रामा सांडगे यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. स्वागत व प्रास्ताविक सुभाष पाटील यांनी केले. उदयकुमार पाटील यांनी पॅनेलला शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन नेमू मधाळे यांनी तर आभार जयश्री सांडगे यांनी मानले. मल्लू मदाळे, निंगाप्पा मदाळे, नंदकुमार जांगडे, रामगोंडा पाटील, सनातन मगदूम, ज्योतिबा मोकाशी, सदाशिव मोकाशी, रामचंद्र चौगुले, कुमार मदाळे आदी शेतकरी उपस्थित होते. चांद शरदवाडा येथे ॲडव्होकेट रावसाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. स्वागत संजय पाटील यांनी केले तर प्रास्ताविक बंटी पाटील यांनी केले. अण्णासाहेब पाटील, अनिल पाटील, ॲडव्होकेट रावसाहेब पाटील यांनी गणपतराव पाटील यांच्या कार्याचा आढावा घेतला. प्रकाश पाटील शिवाई, सुरेश खोत, शीतल लडगे, जीवंधर फिरंगणावर, सुभाष पाटील, बाबासाहेब पाटील, प्रकाश पाटील, पद्मराज पाटील, बाबासाहेब कांबळे, विश्वास इंगळे, धीरज पाटील, अण्णासो पाटील, चिंतामणी पाटील, ॲडव्होकेट विनोद कांबळे, दादासो किनिंगे, शिवगोंडा पाटील, श्रेणिक पाटील, काकासाहेब खरपे आदी यावेळी उपस्थित होते. सतीश पाटील यांनी आभार मानले. बेडकिहाळ येथे जयकुमार खोत यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. स्वागत संचालक इंद्रजित पाटील यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर गोपाळ महामुनी यांनी केले. मलगोंडा पाटील, तात्यासाहेब भेंडवडे, सुरेश देसाई, सुदर्शन खोत यांनी कर्नाटकमधील सर्व शेतकरी गणपतराव पाटील यांच्या पाठीशी ठामपणे राहतील असा विश्वास व्यक्त केला. रामचंद्र डोमणे यांनी आभार मानले. महेंद्र बागे, शंकरराव पाटील, पासगोंडा पाटील, रमेश पाटील, महावीर पाटील, तात्यासो केस्ते, आप्पासो पाटील, भाऊसाहेब खोत, रवींद्र खोत, राजू खोत, भाऊसाहेब शिरगुप्पे, बाबासाहेब खोत, अरुण मगदूम, तात्यासाहेब खोत यांच्यासह सभासद यावेळी उपस्थित होते. सीमा भागातील सभासदांनी गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील श्री दत्त शेतकरी विकास पॅनेलला पाठिंबा दर्शवित संपूर्ण पॅनेल मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार केला. दौऱ्यात सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर गणपतरावदादा पाटील यांनी लगेचच संवाद दौऱ्यास झंझावाती सुरुवात केली होती. कारखाना कार्यक्षेत्र असलेल्या गावामध्ये जाऊन शेतकरी सभासदांच्या अडचणी आणि समस्या जाणून घेऊन आगामी काळात पॅनेलच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध शेतकरी उन्नतीच्या, ऊस विकास योजनांच्या आणि एकंदरीत कारखान्याच्या प्रगतीसंदर्भात चर्चा सुरू केली होती. या दौऱ्यात सभासदांनी गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वावर संपूर्ण विश्वास व्यक्त करीत त्यांच्या पॅनेलचे चिन्ह असलेल्या कपबशी चिन्हाला मतदान करून त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.